ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. शुक्रवार हा दिवस भिवापूर येथील साप्ताहिक बाजाराचा दिवस असतो, परंतु याच दिवशी बैलपोळा हा सण देखील आला आहे. त्यामुळे हा बाजार गुरुवार रोजी भरणार असून या बाजारामध्ये शेतकऱ्यांना बैलांचा साजशृंगार करण्यासाठीचे सजावटीचे साहित्य घ्यावं लागणार असल्यानं या आठवडे बाजाराला खास महत्त्व आलं आहे. दरम्यान आठवडे बाजारामध्ये बैलपोळ्यासाठी लागणाऱ्या साहित्याची बरीच दुकानं थाटलेली बघायला मिळाली आहेत. यावेळी बाजारामध्ये साहित्य खरेदीसाठी शेतकऱ्यांनी एकच गर्दी केली होती. बैलपोळा या सणानिमित्त यामध्ये लाखणी जिल्हा भंडारा इथून लोकेश निर्वाण यांच्याकडे आकर्षक मोरपंखी आणि मखमल झूल पाहायला मिळाली आहे. त्यांच्याकडे 2000पासून ते 4500पर्यंत झूल उपलब्ध होती. तसेच तारणा तालुका उमरेड येथील रामजी हिरेखण हे 35 वर्षांपासून बैलांच्या सजावटीचे साहित्य आठवडे बाजारामध्ये विक्रीसाठी आणतात. तसेच घुंगूरमाळ, तागाची चौरे, रंगीबेरंगी मोरखी, येसन, घुंगूरमाळ आणि पेंट डबा यासारख्या साहित्याची शेतकऱ्यांकडनं चांगली मागणी होते. गतवर्षीच्या तुलनेमध्ये सजावटीच्या साहित्यामध्ये 20% वाढ झाली आहे. तरी शेतकऱ्यांच्या उत्साहामध्ये कोणतीही कमी बघायला मिळाली नाही. वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, नागपूर.